नमस्कार. आता ही 12 बाय 3 फुटावरती आपली आंब्याची लागवड आहे. तर याच्यामध्ये आता ही आपली दुसरी कटिंग चालू आहे, तर ती कशी करायची मी आपणाला दाखवतो. ही बघा, आता झाडापासून साधारणतः आपण 1 फुटावरती हा पहिला कट घेतलेला आहे. हे बघा, हा पहिला कट घेतलेला आहे. नंतर आता ह्या झाडाला जे काही फांद्या निघाल्या तर त्यांची आपल्याला कटिंग कशी करायची ती मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही मधली नको असलेली फांदी काढून टाकायची आपल्याला. त्या 3 दिशेला 3 फांद्या धरल्या, त्या मोडलेल्या फांद्या काढून टाकायच्या आपल्याला. आता बघा, इथं ह्या झाडापासून ही 2 कांड्यावर इथं आपण कट केला. आणि बघा, इकडं पण हे असं कट केला. अशी कटिंग आपल्याला करायची. बघा, आता ह्या झाडाची पण मी कटिंग करून दाखवतो. दुसरी कटिंग लांबून घ्या बघा. दुसरी कटिंग ह्या झाडाची बघा. ही अशी कटिंग केल्याने काय झालं, कोणत्याही झाडाला आपल्याला लाकडाचा बांबूचा आधार द्यायची गरज नाही. उदाहरणार्थ मी दाखवतो, या इकडं. या झाडांची कटिंग आपण 15-3 वारापूर्वी केली होती. आता जी मी करून दाखवली तशीच कटिंग केली होती. बघा, या झाडाची कटिंग केली, याला 2 फुटवे होते. 2 फुटव्यामध्ये आता किती निघाले, एका फुटव्याला 4 4 6 6 निघाले दुमारे. याला कुठल्याही प्रकारची आपल्याला आधार द्यायची गरज पडत नाही. अशा पद्धतीने 12 बाय 3 फुटावरती ही दुसरी कटिंग मी तुम्हाला आता करून दाखवली. हे बघा, हे गल्ली ते गल्ली 12 फूट आणि झाड ते झाड, गल्ली ते गल्ली 12, झाड ते झाड 3 फुटावरती. बघा, अशी सुंदर दुसरी कटिंग झालेली आपली. धन्यवाद.